नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर OOAcademy या आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की ठाणे महानगरपालिकेची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, जी 1773 या पदांसाठी आहे. तर या पदांमध्ये काही सॅनिटरी इन्स्पेक्टर तसेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ, MPW, ANM, GNM व बाकी लेखालिपिक, टंकलेखक या सर्व पदांसाठी जी मोठी जाहिरात आलेली आहे आणि ही आपल्यासाठी एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे की आपली एक गव्हर्नमेंट सरकारी नोकरी फिक्स करण्यासाठी. तर जे ठाणे महानगरपालिकेचे जे स्वच्छता निरीक्षक, जे सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी जे ॲडव्हर्टाईज आहे त्याबद्दल आपण इथे या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. तर त्याआधी जे आहे की जे आपली 15 ऑगस्टसाठी जी ऑफर चालू आहे त्या ऑफरमध्ये असं आहे की तुम्हाला या सर्व बॅचेस जेवढे पण महानगरपालिका, नगरपालिकांबाबतच्या, तलाठी, ग्रामसेवक, नगर परिषद तसेच ANM, GNM आणि जे ICDS, anganwadi supervisor या सगळ्या बॅचेस तुम्हाला 2500 रुपयामध्ये एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आणि ही जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 1 इयरसाठी तुमची असणार आहे. आणि ही जी ऑफर आहे तुमची ती 15 ऑगस्ट पर्यंत असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व e notes, e learning notes मिळणार आहेत. तसेच तुम्हाला काही घरपोच नोट्स हव्या असतील तर ते तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला जेवढे पण जे रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स मिळतील, तसेच तुम्ही लेक्चर्स लाईव्ह स्ट्रीमिंग लेक्चर्स सुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. या प्रकारे ही सर्व बॅचेस आहेत. तर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि काही क्वेरी असल्यावर तुम्ही या नंबरवरती डिटेल विचारू शकता. तर आपण बघूया की जे ठाणे महानगरपालिकेची जे स्वच्छता निरीक्षकची जी ॲडव्हर्टाईज असणार आहे त्यामध्ये पात्र कोण असणार आहे. तर ज्यांचं कोणाचंही 12वी मध्ये एज्युकेशन कंप्लीट झालेलं आहे, 12वी कंप्लीट आहे, जे उत्तीर्ण आहेत, तसेच त्यांचं सॅनिटरी इन्स्पेक्टरचा ज्यांचा कोर्स झालेला आहे जो शासन मान्य आहे, तसेच ज्यांना मराठी विषयाचे ज्ञान आहे, असे सर्व व्यक्ती या सॅनिटरी इन्स्पेक्टर या पोस्टसाठी इलिजिबल <coughs> असणार आहेत. तसेच हा फॉर्म कोणी भरू शकतो तर त्यांची जी वयोमर्यादा आहे ती 18 वर्षावरील प्रत्येक व्यक्ती भरू शकतो. आणि जे ओपनसाठी जे असणार आहे तो वयोमर्यादा 38 असणार आहे. मागासवर्गीय जेवढे पण कास्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी असणार आहे 43 असणार आहे. आणि जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 45 असणार आहे. आणि जे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे ही खूप चांगली पोस्ट आहे मित्रांनो. तर मला असं वाटतं की तुम्ही या सगळ्यांनी याचा फॉर्म भरावा, कारण की यासाठीचे जे वेतन असणार आहे ते S8 लेवलचं वेतन असणार आहे. त्यामुळे तुमचा जो बेसिक पे असणार आहे तो 25,500 पासून ते 81,100 पर्यंत तुम्हाला जे बेसिक सॅलरी मिळणार आहे ते 25,000 पासून तुमचा बेसिक असणार आहे. तर ही खूप चांगली एक सुवर्ण संधी आलेली आहे. तर मला असं वाटतं की याचे फॉर्म्स तुम्ही भरावे आणि याची बॅचेस आपल्या OO अकॅडमीमध्ये सर्व उपलब्ध आहेत किंवा कोणत्याही सरळ सेवेचे तुम्हाला बॅचेस हवे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला काही क्वेरी असतील तर तुम्ही विचारू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.